माझ्या बालमित्रांनो, चला ऐकूया गाऊया या गीतमालिकेतलं नवीन गाणं ऐकायला तुम्ही उत्सुक असाल ना? मग मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक वसंत ऋतूचं गाणं. तुम्हाला माहिती आहे, कुठलाही नवीन ऋतू जेव्हा सुरू होतो ना, तेव्हा निसर्गामध्ये त्याची चाहूल आपल्याला आधी लागते. आत्ता जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला नजर टाकलीत ना, तर तुम्हाला आंब्याच्या झाडाला मोहर आलेला दिसेल, मधुमालतीचं झाड कळ्या फुलांनी बहरलेलं दिसेल, झाडांना नवी कोवळी चैत्रपालवी आलेली दिसेल आणि मग कोकिळाही कुहू कुहू करायला लागते बरं का. ती जणू काही वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला असा संदेशच सगळ्यांना द्यायला लागते. या वसंत ऋतूचं स्वागत करण्यासाठी गायन, वादन, नृत्य सादर करून आपला आनंद व्यक्त करण्याची पद्धत होती बरं का पूर्वी. मग काय, आपण पण साजरा करायचा का हा वसंतोत्सव? आला वसंत आला, हसवित फुलवित ही वनबाला, आला वसंत आला.
आला वसंत आला, आला वसंत आला, हसवित खुलवित ही वनमाला, हसवित खुलवित ही वनमाला, आला वसंत आला, आला वसंत आला. वनराई मधी गात कोकिळा, साथ करीत हा निर्झर आला. वनराई मधी गात कोकिळा, साथ करीत हा निर्झर आला. जाई जुई मोगरा बहरला, जाई जुई मोगरा बहरला, सुखवित चराचराला, सुखवित चराचराला. आला वसंत आला, आला वसंत आला. हसत नाचत या फुलवेली, आमराई ही मोहरली, हासत नाचत या फुलवेली, आमराई बघ मोहरली, ठाई ठाई नव सुमने फुलली, ठाई ठाई नव सुमने फुलली, दावित वैभवलीला, दावित वैभवलीला, आला वसंत आला, आला वसंत आला. हसवित खुलवित ही वनमाला, हसवित खुलवित ही वनमाला, आला वसंत आला, आला वसंत आला, आला वसंत आला, आला वसंत आला.